शुभ संध्याकाळ मित्रांनो. बघू शकताय, असं मस्तपैकी असं निसर्गमय असं वातावरण आहे आणि आता सूर्यास्त होत आहे. बघू शकताय, पावसाचं पण वातावरण झालेलं आहे. आकाशामध्ये काळे ढग आता साचू लागलेले आहेत. आणि त्याचबरोबर म्हटलं आज गार्डनमध्ये न जाता भटकंतीसाठी, फिरण्यासाठी, वॉक करण्यासाठी म्हटलं शेताकडे जाऊया. तर आज मी शेताकडे आलो आहे मित्रांनो. बघू शकताय, ही अशी आमची शेती आहे. आता शेतीची मशागतीची कामं चालू आहेत, कारण आताच उन्हाचा तडाखा होऊन गेल्यानंतर वारा पाऊस ह्याच्यातून आत्ता कुठेतरी दोन दिवस झालं पाऊस थांबलेला आहे. परत आज पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर आकाशात विजा पण कडकडत आहेत मित्रांनो. आणि बघू शकताय हा आजूबाजूचा परिसर सगळा. तर हा सूर्यास्त होण्याचा टाईम झालेला आहे, त्यामुळे विचार करतोय की लवकरात लवकर घरी पोचावं, नाहीतर पावसात अडकण्याची पाळी येईल मित्रांनो. तर एकदमच जमीन पण अशी भुसभुसलेली आहे, बघू शकताय. पाय पण असे रुतत आहेत आता. तर जनावरांचा वावर झाल्यामुळे जनावरांच्या पायाचे ठसे तर तुम्हाला दिसत आहेत. तर मित्रांनो, एक अभिमान आहे शेतकरी असल्याचा आणि प्रत्येकाने तो बाळगला पाहिजे. एक शेतकरी म्हणजे आणि स्वतःच्या शेताकडती फिरायला आल्यानंतर तो एक प्राऊडनेस जो फील होतो आहे आपल्या शेतामध्ये आल्यानंतर, खूप मोठा असतो मित्रांनो. हा अनुभव मी तरी अनुभवलेला आहे, तुम्ही अनुभवला आहे की नाही ते कमेंट करून मला जरूर सांगा मित्रांनो. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे सिद्धांत डी के डी के. चला मित्रांनो, bye, love you, take care.